सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur येथील रवी राठी हे गेल्या 10 ते 15 वर्षापासून रमेशचंद्र राठी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून समाजसेवा अविरतरित्या करीत आहे. दिव्यांग बांधव, अनाथ मुलांच्या शिक्षणाचा खर्च, महिला आश्रम आदी ठिकाणी त्यांनी वेळोवेळी आपली सेवा दिली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव जरी झाला असला तरी अनेक शेतकरी, वृद्धाश्रमातील वृद्धांकरता, अनाथांकरता ते जणू आमदारच राहिले. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर खरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांनीच मूर्तिजापुरात जिवंत ठेवली. एक प्रकारे त्यांना डावलून दुसऱ्या प्रतिनिधीला राष्ट्रवादीने उमेदवारी देऊन रवी राठी यांच्यासोबत अन्यायच करण्यात आलाय. परंतु रवी राठी यांनी हार न पत्करता बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्तीकडून उमेदवारी घेऊन विधानसभा लढवित आहेत. त्यांच्या प्रचारार्थ चक्क स्वयंस्फूर्तीने मूर्तिजापूर शहरातील काही दिव्यांग बांधवांनी आपल्या नेत्याच्या पक्षाचा उमेदवार म्हणून प्रचार करीत असल्याचे दिसून आले.
जनशक्तीचा प्रचार करत आहेत, या संदर्भात तुम्ही काय सांगाल? तुम्ही स्वयंस्फूर्तीने हा प्रचार करत आहेत की कोणी तुम्हाला वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे नेमकं?
आम्ही दिव्यांग लोक स्वयंस्फूर्तीनंच काम करून राहिलो. आम्हाला कोणी म्हणजे वेठीस धरलेलं नाही आणि आमच्यासारख्या दिव्यांग बांधवांचे सर्वस्वी बच्चूभाऊ कडू हे आमच्या दिव्यांगांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडतात आणि ते सोडून घेण्याचा प्रयत्न करतात आणि विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून त्यांनी दिव्यांगांचा अपंग दिव्यांग विभाग म्हणजे दिव्यांग विभाग वेगळा केला आणि त्या माध्यमातून आज आम्हाला म्हणजे एक प्रकारचा तो न्याय मिळाला आणि समोरही सुद्धा दिव्यांगांच्या म्हणजे निधी हा 6,000 रुपये झाला पाहिजे, त्यासाठी त्यांनी अनेक वेळा विधानसभेमध्ये प्रश्न विचारले आणि विधानसभेमध्ये प्रश्न मांडले, परंतु अजूनही म्हणजे त्यांच्या परिश्रमातूनच आम्हाला आज ह्या 1500 रुपये जो महिना मिळतो म्हणजे म्हणजे याचा म्हणजे काय म्हणतात त्याला ते, हा तो 1500 रुपये महिना मिळतो तो त्यांनी अनेक आंदोलन करून तो परिश्रमातून मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून प्रहार पक्षाचा जे उमेदवार आहेत रविभाऊ राठी यांना एक प्रहार पक्षाने म्हणजे उभं केलं आणि त्यांना आमचा म्हणजे पाठिंबा यासाठी आहे की ते भविष्यामध्ये जर आता समजा जर निवडून आले तर ते अपंग बांधवांचा म्हणजे कामाच्या हक्कासंदर्भात कायदा निर्माण करू शकतात आणि निवडून जर आले तर दिव्यांग बांधवांचे प्रश्न सुद्धा ते विधानसभेमध्ये मांडू शकतात.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.